तालुक्यातील मनेगाव येथे तेथील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, नूतन जवाहर विद्यालयाने संयुक्तिकरित्या ग्रामस्थांना प्लास्टिक मुक्तीचे जनजागृती फेरीद्वारे आवाहन करत स्वच्छ सर्वेक्षण उपक्रम राबवत श्रमदानातून सुमारे 200 किलो प्लास्टिक कचरा गोळा करण्यात आला. वापरलेले प्लास्टिक कचऱ्यात टाकल्याने व तो कचरा मोकाट जनावरांच्या खाण्यात आल्यास जनावरांना होणाऱ्या दुष्परिणाम तसेच तोच कचरा शेतात गेल्यावर शेती पिकास हानिकारक ठरते. पावसाचे पाणी प्लास्टिकमुळे जमिनीतून पिकांच्या मुळापर्यंत पोहोचत नसल्याने पिकांच्या वाढीवर व एकूण घटलेले उत्पादन शेतकऱ्यांचे पर्यायाने आर्थिक नुकसान करते. त्याचप्रमाणे परिसर स्वच्छ ठेवा, सांडपाण्याची योग्यरित्या विल्हेवाट लावा, आरोग्याची काळजी घ्या. याबाबत या फेरीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी विविध फलकांद्वारे गावात जनजागृती केली. सरपंच ॲडव्होकेट सुहास जाधव यांनी स्वच्छतेचे व प्लास्टिक मुक्तीचे आवाहन केले.
1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत स्वच्छ भारत अभियान मोहीम चालू आहे. तरी आपले मनेगाव गाव आपलं तालुक्यामध्ये एक नंबर येईल असे सर्वांनी हे करून आपल्या गावामध्ये प्लास्टिक ठेवायचे नाही, दुकानामध्ये प्लास्टिक वगैरे सर्व जमा करायचे, बाहेर रस्त्यावरती असणारं प्लास्टिक पण आपण जमा करायचं आहे. आपल्याला 31 ऑगस्टपर्यंत ही मोहीम राबवायची आहे. तरी आपल्याकडे अधिकारी पण येऊ शकता कधी. आता 11 तारखेनंतर ज्याच्याकडे प्लास्टिक सापडलं त्यांना 5,000 रुपये दंड केला जाईल. त्याच्यानंतर जर सापडला प्लास्टिक दुसऱ्यांदा तर 10,000 रुपये त्याला दंड करण्यात येईल. प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. आपलं गाव कसं आहे, एक नंबर येईल मनेगाव गाव हे आपल्या तालुक्यातून आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये आपला एक क्रमांक येईल. या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे.
यानंतर प्राथमिकचे शिक्षक नवनाथ सांगळे यांनी प्लास्टिक वापरबाबतचे दुष्परिणाम सांगितले. तसेच समन्वयक SD Jadhav यांनी प्लास्टिक वापर करताना आढळल्यास संबंधितांवर शिक्षा व दंड अशा होणाऱ्या कारवाई संदर्भात ग्रामस्थ व्यापारी यांना माहिती दिली.
सुंदर गाव अभियान या कार्यक्रमांतर्गत मनेगाव येथे प्लास्टिक मुक्त गाव तसेच स्वच्छ फेरी आणि आपला गाव स्वच्छ सुंदर यासाठी प्लास्टिकची परिणाम आणि दुष्परिणाम या संदर्भात सदरची फेरी आपण आयोजित केली आहे. सदरच्या प्लास्टिकमुळं गावातील गटारी, शेती आणि आजूबाजूचा परिसर हा दूषित होतो. त्यामुळे प्रत्येकाने आपला परिसर, आपलं गाव स्वच्छ ठेवा आणि गावाला सहकार्य करा. नंतर गावात जर कोणाकडे प्लास्टिक जर आढळलं तर प्रथम त्याला 5,000 रुपये दंड आणि त्याला तसे आणि 3 महिने शिक्षा. त्यानंतर दुसऱ्या वेळेस जर आढळलं तर 25,000 रुपये नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि प्लास्टिक मुक्त गाव करावं.
आज संपूर्ण भारत देशात आपण बघतोय प्लास्टिक बंदीचा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने हाती घेतलेला आहे. त्यामागचे जर कारण बघितले तर प्लास्टिकमुळे होणारे जे दुष्परिणाम आहे हे बघता एकदा तयार केलेली प्लास्टिकची पिशवी नष्ट करण्यासाठी म्हणजे ती जमिनीत जरी पुरली तरी सुद्धा ती नष्ट होण्यासाठी जवळजवळ 100 वर्ष लागतात आणि प्लास्टिक जाळून सुद्धा नष्ट होत नाही, तर त्याच्यात झालेला जो राख आहे ती सुद्धा नष्ट होण्यासाठी बराच कालावधी लागतो. हेच प्लास्टिक गाई, बकरी, शेळी यांनी जर खाल्लं तर त्यांच्या पोटामध्ये प्लास्टिकचा गोळा साचून तो गोळा त्यांना त्रासदायक ठरून प्राणी पक्षी दगावण्याची शक्यता जास्त असते. शेतीसाठी सुद्धा शेतीमध्ये म्हणजे प्लास्टिकचा विल्हेवाट योग्य लावली नाही तर शेतीमध्ये सुद्धा प्लास्टिकमध्ये असणारे जे विघातक घटक आहे जे शेतीस अपायकारक ठरतात, पाण्यामध्येही प्लास्टिक सडत नाही, ते तसंच पडून राहतं आणि या प्लास्टिकमुळे रोग जंतू यांना प्रादुर्भाव मिळतो आणि प्लास्टिकमुळे आपण आपल्या देशाचं स्वास्थ्य प्रकृती खालावत चालली आहे. त्याच्यामुळे शासनाने अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला आहे की प्लास्टिक मुक्त भारत, स्वच्छ भारत. अशा प्रकारे आमच्या शाळेची घोषणा आहे की देश की सेवा कौन करेगा, प्लास्टिक मुक्त भारत कौन करेगा, प्लास्टिक मुक्त भारत कौन करेगा.
या प्रसंगी या प्रभात फेरीत उपसरपंच अण्णा सोनवणे यांसह ग्रामपंचायतीचे सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक ललित सोनवणे, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी कर्मचारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
शासनाने जो काय हा प्लास्टिक मुक्त भारताचा हे घेतलेला आहे तो अगदी उत्तम आहे. त्याच्यापासून जे होणारे प्रादुर्भाव किंवा मुलांना, प्राण्यांना, पक्ष्यांना, शेतामध्ये, तर त्याच्यासाठी हे खूप चांगला म्हणजे उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यासाठी मग स्वच्छ भारत आणि प्लास्टिक मुक्त गाव हे कंपल्सरी सर्वीकडे झालेच पाहिजे.